Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
चौथ्या टप्प्यात होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे आहे ते आज बीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे आहे ते आज मतदान प्रक्रिया पाहायला मिळते आपल्याला. लोकशाहीचा उत्सव जे आहे ते आज बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीत जे आहे ते मतदार राजा कशा पद्धतीने आपण बघू शकतो की मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावरती हक्क बजावून आलेला आहे. आणि एकंदरीत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, नेमकी त्यांनी काय आवाहन करावं किंवा काय वाटतं त्यांना मतदान करतात, काय सांगाल? आज लोकशाहीचा जे हक्क आहे तुम्ही ते बजावलेला आहे, मतदान होते चौथ्या टप्प्यामध्ये, काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे?
आज आपल्या बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेसाठी मतदान होत आहे. आपल्या लोकशाहीमध्ये मतदान हे लोकशाहीचा मूलभूत पाया आहे. त्यामुळे सर्व जनतेला विनम्र आव्हान आहे की त्यांनी सर्वांनी मतदान करावं आणि मतदानरूपी दान देऊन लोकशाहीमध्ये योग्य उमेदवार जर निवडले तर तुम्हाला त्याचे रिझल्ट पण चांगले मिळतात. त्याचं पडसाद संसदेत आपले प्रश्न मांडण्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्यामुळे सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा हीच मी सर्वांना नम्र विनंती करतो.
काय वाटलं आज मतदान केलंय, आज सकाळपासून 7 वाजल्यापासून कसा उत्सव आहे मतदारांचा, काय आहे?
या नवगण राजुरी गावात पहिल्यापासूनच मतदानाला फार उत्साह असतो. हे गाव तसं फार जागरूक गाव आहे नवगण राजुरी. त्यामुळे सुरुवातीपासूनच आज मतदानाला रांग लागलेली आहे. त्यामुळे नवगण राजुरीमध्ये किमान 80% तरी कमीत कमी मतदान होईल अशी अपेक्षा आहे.
मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही एकंदरीत?
मतदानाला सतसत विवेक बुद्धी वापरून जो उमेदवार आपला भवितव्याच्या दृष्टीने किंवा विकासाच्या दृष्टीने प्रयत्न करेल तर तो उमेदवार निवडावा आणि त्याला मतदान करावं.
क्या कहेंगे मामू, मतदान किया है, लोकशाही का हक जो बजाया है, क्या कहेंगे, क्या कहना है आपका?
बहुत अच्छी बात है. मतदान तो सबका अधिकार है, लेकिन उसके बावजूद योग्य ते उमेदवार निवडना ये आपला फर्ज है और बहुत अच्छा दिख रहा है मतदान करने के बाद, बाकी कुछ नहीं.
क्या कसं म्हणजे कसं वाटलं आज मतदान हक्क बजावताय, काय नेमकी लोकांना काय आव्हान असणार आहे, मतदारांना काय आव्हान असणार आहे तुमचं?
मतदानाला आव्हान काय, योग्य ते आपले खासदार निवडावं और त्या माध्यमातून विकास व्हावा ही इच्छा आहे.
बघू शकतो योग्य उमेदवार निवडला पाहिजे, आपल्या भविष्याचे प्रश्न त्यांनी सोडवले पाहिजेत, एकंदरीत अशी इच्छा आहे. काय लोकशाहीच्या उत्सवामध्ये हक्क बजावला आहे, काय प्रतिक्रिया, मतदारांना काय आव्हान असणार आहे, कशा पद्धतीने मतदान, काय एकंदरीत काय सांगाल?
मतदारांना सांगायची गरज नाही, सगळे जागरूक आहेत आणि व्यवस्थितरित्या मतदान चालू आहे. कोणाला सांगायची काहीच गरज नाही.
नाही, मतदानात
म्हणजे कोणाला कोणाला करायचे, काय करायचे हे जसे त्याचे.
नाही, हे नाही म्हणत आम्ही, ते विचारत नाही तुम्हाला, पण लोकशाहीचा उत्सव आहे, मतदान करण्यासाठी किती आव्हान कराल?
पण आपण नाही म्हणत का लोकशाहीमध्ये मतदान केलं पाहिजे, शासन देखील
सर्वांनी मोठ्या उत्साहात मतदान करायला पाहिजे. एक एक मत हे महत्त्वाचं आहे आणि ही लोकशाही अबाधित राहण्यासाठी सर्वांनी मतदान करणं आवश्यक आहे.
एकंदरीत बघू शकतोय सर्वांनी मतदान केलं पाहिजे. ह्या निवडणुकीमध्ये आपण जिल्ह्याच्या राजकारणाच्या बाबतीत बघितलं की एक दोन फॅक्टर पाहायला मिळाले, ह्याच्याकडे कसं बघताय आपण मतदार म्हणून?
नाही, मी सुरुवातीला स्पष्ट करू इच्छितो की यामध्ये कुठलाही फॅक्टर नाही, फक्त विकासाचा फॅक्टर आहे. या बीड <clears throat> जिल्ह्याने कधीही जातपात बघून मतदान केलेले नाही आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो मी की या बीड जिल्ह्याने केशर काकू क्षीरसागर या अल्पसंख्याक समाजाच्या 15 वर्ष खासदार होत्या. द्वारकादास मंत्री नावाचे मारवाडी समाजाचे 5 वर्ष खासदार होते. पुन्हा गंगाधर आप्पा बुरांडे हे सुद्धा मायनॉरिटीमधलेच खासदार होते. त्यामुळे बीड जिल्ह्याला जे आजच्या घडीला जातीपातीचं स्वरूप दिलं जाते, असं चित्र निर्माण केलं जातं, ते अजिबात नाही आहे. त्यामुळं असा काही प्रश्न नाही. आणि दुसरा प्रश्न फक्त फॅक्टर या मतदारसंघात हाच आहे की विकास कोण करेल, कोण बेरोजगारांना नोकऱ्या उपलब्ध करून देईल, कोणतं शासन सर्व धर्म समभावाचं पालन करेल आणि कोण सर्व समाजाला घेऊन पुढं घेऊन जाईल.
नक्कीच बघू शकतोय सर्व समभाव बघायला पाहिजे. काय मतदान केलंय आज, काय वाटतंय नेमकी लोकशाहीचा हक्क बजावला आहे?
काही नाही, चांगलं वाटतं आहे, काही नाही, एकदम ओके.
मतदान केलंय.
हां.
एकंदरीत मावशी आहेत, काय सांगाल, मतदानाचा हक्क बजावला, लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, काय सांगाल एकंदरीत?
प्रत्येकाने हे केलंच पाहिजे. आपला हक्क आहे तो. हो.
नाही, पण महिलांना मतदान करण्यासाठी काय आव्हान कराल तुम्ही? मतदान करायला यायला पाहिजे,
यायलाच पाहिजे महिलांनी. हो, ये हो हो.
मतदान करायला पाहिजे. तुम्ही मतदान केले. नक्कीच या ठिकाणी बघू शकतोय मतदानाचा हक्क जे आहे ते आपण बजावला पाहिजे आणि लोकशाहीच्या उत्सवामध्ये सामील झालं पाहिजे, असे एकंदरीत जे आहे ते मतदारांच्या आज प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन ओमकार शेंबडेसोबत मी योगेश काशीद, Mumbai Tak, बीड.